नमस्कार, मी सुवर्णा. आज आहे संकष्टी आणि आपण खिचडी बनवत आहोत. त्याच्यासाठी हा जो बटाटा आहे, मी बटाट्याची साली काढून घेते मी व्यवस्थित. आणि बटाटा पण हा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. छोटे छोटे असे तीन बटाटे आहेत मी घेतलेले आहेत. जर मोठा बटाटा असेल तर पटकन आपलं साल काढली जाते. अशा पद्धतीने बटाट्याची आपण साली काढायची आहे. तिन्ही बटाट्याची आपली साल काढून झालेली आहे. हा बटाटा आपण आता बारीक चिरून घेत आहोत. पहा, अगदी बारीक आपण असं हे चिरत आहोत. म्हणजे बटाटा शाबूतला हा पटकन शिजतो आणि बटाटा घातल्यामुळं शाबूला टेस्टसुद्धा एक चांगली येते. अशा पद्धतीने आपण हे सुद्धा बटाटे चिरून घेत आहोत. आपण असेच हे तिन्ही बटाटे चिरणार आहोत. अगदी बारीक आपण चॉप करायचा आहे, म्हणजे बटाटा शाबू खात असताना मध्ये मध्ये येतो तो छान लागतो असा. पहा, आपला असा बटाटा चिरून झालेला आहे. आता पहा, काही जण उपवासाला बटाटा खातात, काही खात नाही. बऱ्याच ठिकाणी खाल्ला जातो, बऱ्याच ठिकाणी खाल्लाही जात नाही. तुम तुम्हाला तुम्ही ज्या पद्धतीने उपवास करत असाल त्या पद्धतीने करा. बटाटा घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल, पण बटाट्याने टेस्ट अतिशय छान अशी येते. शाबूसाठी आपल्याला मिरची लागणार आहे. मिरचीही मी चॉप करून घेते.
इथं मी मोठ्या अशा तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. पाव किलो आपला शाबू आहे, तीन बटाटे आहेत आणि हे जे शेंगदाणे आहेत भाजून घेतलेले आहेत हे सुद्धा मी बारीक करून घेत आहे. याची सालं मी काढलेली नाहीत, कारण सालंसुद्धा याची पौष्टिक असतात, त्यामुळे तसंच हे बारीक करून घेत आहे. पहा, शेंगदाणे आपले बारीक करून झालेले आहेत. आपण आता कढई तापत ठेवणार आहोत. कढई तापत ठेवलेली आहे आपण, पहा गॅस लावलेला आहे. याच्यात आपण आता तेल घालत आहोत. तेल तापलेलं आहे, याच्यात मी हे जिरं घालते. आपण याच्यात आता हा चिरून घेतलेला बटाटा आणि मिरची घालत आहोत. बटाटा आपण धुवून घेतलेला आहे. हा शाबू घातलेला आहे आपण. आणि हे मीठ घालत आहोत. हे आहे शेंगदाणा बारीक करून घेतलेलं. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार वापरला तरी चालेल. व्यवस्थित आपण आता हा परतून घेत आहोत.
गॅसची आच आता मी मध्यम करते. दोन मिनटं आपण हे झाकण ठेवलेलं आहे. झाकण काढते आता मी. पहा, आपला शाबू झालेला आहे. थोडीशी चवीपुरती आपण याच्यात साखर घालत आहोत. गॅस आपण आता बंद करत आहोत. शाबू आपला झालेला आहे.
ते गुळ घालून खरवीस बनवलेला आहे. हा आहे खरवीस, सुंदर असा लागतो खरवीस ही. आणि त्याचबरोबर ही आहे शेंगदाणा चटणी, खूप छान अशी लागते.
ही आहे शेंगदाणा चटणी. आपण आता नैवेद्य दाखवत आहोत.
पाहिला ना शाबू कसा बनवला तो? मग काय आवडली ना रेसिपी? अवश्य आणि अवश्य सांगा.